लातूर लोकसभा मागच्या दहा वर्षांपासून भाजपच्या ताब्यात आहे. लोकसभा तिकीट जाहीर करण्यापूर्वी भाजपाने केलेल्या सर्वेमध्ये विद्यमान खासदार sudhakar Shrungare यांच्याबद्दल नकारात्मकता पक्षाला दिसून आली. पाच वर्षे केवळ इव्हेंट आणि जयंतीमध्येच खासदार दिसले, त्यामुळे पक्ष त्यांचे तिकीट बदलणार अशा आशयाचे वृत्त अनेक वाहिन्यांवर पाहायला मिळाले. त्यांच्याऐवजी विश्वजीत अनिल कुमार गायकवाड, सुधाकर भालेराव, अनिल कांबळे, दिग्विजय काठवते यांचे नाव आघाडीवर पाहायला मिळाले. परंतु पक्षाने पुन्हा एकदा sudhakar Shrungare यांना तिकीट देऊ केले. लातूर लोकसभा भाजप उमेदवार बदलण्याची चर्चा आहे. लातूर लोकसभा मागच्या दहा वर्षांपासून भाजपच्या ताब्यात असताना यावेळेस sudhakar Shrungare यांना उमेदवारी दिल्याने आणि काँग्रेसने याचाच फायदा उचलत उच्च शिक्षित डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी दिल्याने भाजपला ही निवडणूक डोकेदुखी ठरते की काय अशी चर्चा मतदारसंघात सुरू असून भाजप Maharashtra तील चार उमेदवार बदलणार असल्याची चर्चा देखील सुरू आहे. यात लातूर, जळगाव, माढा या जागांचा समावेश आहे. लातूर एक सुशिक्षित असलेला मतदारसंघ असल्याने या मतदारसंघात आता काँग्रेस उमेदवारींमुळे रंगत आली असून मतदारांनी ही निवडणूक चक्क सुशिक्षित विरुद्ध अशिक्षित अशी करून टाकली आहे. लातूर लोकसभेत भाजपचे खासदार श्रुंगारे अडचणीत आहेत. उमेदवारी मिळाल्यावर पत्रकारांनी विकास कामावर प्रश्न विचारला असता खासदार श्रुंगारे म्हणाले, पक्षाने उमेदवारी दिल्यामुळे मी विजयी होणार, त्यांना कुठलीही कामे सांगता आली नाहीये, हे खरं दुर्दैव आहे. जिल्ह्याची आजवरची उच्च शिक्षित परंपरा पाहता काँग्रेसने यावेळेस चांगला पर्याय दिलेला दिसून येते. Maharashtra तील चार ते पाच जागांवर तिकिटे बदलण्यासंदर्भात खासगी चर्चा सुरू असल्याचे सूत्रांनी कळवले. जिल्ह्यातील राजकीय समीकरणे पाहता काँग्रेसने उमेदवार लिंगायत, उच्च शिक्षित आणि नामवंत डॉक्टर दिल्याने त्यासमोर उच्च शिक्षित उमेदवार असेल तर भाजपला चारशे पार जायला सोपे जाऊ शकते. मात्र विद्यमान भाजप उमेदवार पाच वर्षात केवळ बॅनरबाजी आणि पोस्टरबाजी करणारा असल्याने आता विकासावर आणि शिक्षणावर चर्चा सुरू झाली असा काँग्रेसचा आरोप आहे. भाजपच्या केंद्रीय धोरणांनुसार चारशे पार करायचं असेल तर पुन्हा नव्याने या मतदारसंघाच्या उमेदवारींचा विचार भाजप करेल काय आणि तोही सुशिक्षित उमेदवार देऊन काँग्रेस समोर आव्हान उभे करेल काय, हा प्रश्न आहे. जिल्ह्यातील नेते मंडळी सुद्धा खाजगीत उमेदवार बदलाच्या बातम्यांना दुजोरा देताना दिसत आहेत, कारण वातावरण हे पक्षाच्या विरोधात नसून उमेदवाराच्या विरोधात आहे. ग्रामीण भागामध्ये अनेकांना आपला आधीचा खासदार कोण असे विचारले असता त्यांना सांगता आलं नाहीये. अर्चना पाटील चाकूरकर यांचा पक्षप्रवेश भाजपाने करून घेतला असला तरी काही दिवसापूर्वी त्यांच्या एका दिल्ली पंजाब ठिकाणी असलेल्या कंपन्यांवर ईडी सीबीआयच्या धाडी पडल्यामुळे त्यांनी पक्षप्रवेश केला असल्याची चर्चा सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसते. त्यामुळे त्यांच्या येण्याने भाजपाला लोकसभा निवडणुकीत फार मदत मिळणार नाही असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. तुर्तास भाजपचा डाव फसला आहे की काय यावर चर्चा सुरू आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अजूनही तुम्ही Max Maharashtra YouTube channel subscribe केलं नसेल तर लगेचच करा.